या devendra fhadnveesचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? जय उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे, षडयंत्र रचणाऱ्या सरकारचं करायचं काय? षडयंत्र रचणाऱ्या सरकारचं करायचं काय? महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करणाऱ्या फडणवीसचं करायचं काय?
सुसंस्कृत महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेला कलंक हा devendra fhadnvees असून अत्यंत कपटनीतीने यांचं राजकारण सुरू असून एक सुसंस्कृत नेतृत्व असलेले उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब यांच्यावर गलिच्छ राजकारणाचे आरोप करण्यास भाग पाडणाऱ्या या माणसांच्या विरोधात आज mohol तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं, महिला आघाडी, युवा सेना, विद्यार्थी सेना या सर्व संघटनांच्या वतीनं या ठिकाणी या devendra fhadnveesच्या विरोधात तीव्र निषेध andolan करण्यात येत असून हा devendra fhadnvees म्हणजे एक महाराष्ट्राला लागलेला कलंक असून या कलंकानं संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण नासवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील जनता हा कलंक नक्कीच पुसून काढेल आणि येणाऱ्या काळात आदरणीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या आणि शिवसैनिकाच्या प्रयत्नातून या कलंकाला पुसून टाकण्याचं नक्कीच काम केलं जाईल.
महाराष्ट्राच्या राजकारणातील अनाजी पंत devendra fhadnvees यांनी रचलेल्या कुटील कारस्थानाच्या अनुषंगानं आजचं हे mohol तालुक्याच्या वतीनं, shivsena महिला आघाडीच्या वतीनं हे निषेधाचं andolan होत आहे. त्यानिमित्तानं पहिल्यांदा मी याद्वारे सांगू इच्छिते, devendra fhadnvees यांनी तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरती ईडीचा आणि सीबीआयचा धाक दाखवून त्यांच्यावरती, उद्धवजींच्यावरती 100 कोटी रुपयाचा हप्ता द्या अशा आशयाचा एक आरोप केला होता. त्याचप्रमाणे युवा सेनेचे aadity thakre यांच्यावरती, दिशा सालियान यांच्यावरती अत्याचार केला आणि तिचा मर्डर केला अशा आशयाचा एक गुन्हा नोंदवण्यासाठी अनिल देशमुख यांच्यावरती त्यांनी दबाव आणला होता. तर या आंदोलनाच्या माध्यमातून मी त्यांचा जाहीर निषेध करते.
की महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री माननीय अनिल देशमुखांनी एक मोठा खुलासा केला की तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना महाराष्ट्राच्या सरकारमधल्या अनेक मंत्र्यांना, आमदारांना सीबीआयचा नाही ईडीचा दबाव टाकून कोणत्या प्रकारे महाराष्ट्राच्या नेतृत्वाला बदनाम करायचं, महाराष्ट्राची हानी आणि मानहानी होईल असं षडयंत्र कशा प्रकारे रचलं गेलं आणि महाराष्ट्राचे सगळ्यात कुशल, सुसंस्कृत आणि शालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्राचा अग्रगण्य युवा नेतृत्व ज्यांचा उल्लेख वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसारख्या एका मोठ्या संस्थेनं जागतिक लेवलला केलेला, त्यांची प्रतिमा मलिन, aadity thakre यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी तत्कालीन गृहमंत्र्यावर दबाव टाकून ईडी आणि सीबीआयची भीती घालून एक 3-4 अफिडेव्हिट तुम्ही आम्हाला लिहून द्या, अन्यथा तुम्ही जेलमध्ये जायला तयार राहा, असा दबाव तत्कालीन भाजपचे नेते आणि आजचे पण भाजपचे नेते devendra fhadnvees आणि त्यांच्या टीमनं कशा प्रकारे आणलेला होता, भाजपनं कशा प्रकारे आणला होता, एक खुलासा केला. आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माननीय श्याम मानव यांनी सुद्धा त्या मताला दुजोरा दिला की त्यांच्या एका मंत्र्याने, मित्राने, जे सरकारमध्ये माजी मंत्री आहेत, चालू आमदार आहेत, अशा एका मित्राने या सगळ्या गोष्टीचा स्वतः तो खुलासा त्यांच्यापाशी केलेला आहे, ह्याचा दुजोरा सुद्धा श्याम मानव यांनी दिला. या सर्व गोष्टी जेव्हा महाराष्ट्रासमोर आल्या, आजपर्यंत महाराष्ट्रात जे गलिच्छ राजकारण भारतीय जनता पार्टी आणि devendra fhadnvees सारख्या माणसानं केलेलं आहे, त्याचा विरोध, त्याचा सगळा राग ह्या जनतेनं लोकसभेच्या निवडणुकीत दाखवलेला आहे. परंतु आज काल ती जी गोष्ट ज्यावेळेस उघडकीला आली त्यावेळेस महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकाच्या मनातला राग पुन्हा एकदा बाहेर पडलेला आहे. आज mohol तालुका शिवसेनेच्या नेतृत्वाखाली महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, शिवसेनेच्या अंगीकृत सगळ्या संघटना असेल, यांच्या वतीनं जिल्हा प्रमुख गणेशदादा वानकर, संपर्क प्रमुख अनिलजी कोकीळ आणि सर्व मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं प्राथमिक andolan करतोय. त्या भाजपच्या देवेंद्र फडणवीसच्या टीमने या गोष्टी सगळ्या कबूल करून महाराष्ट्राची आणि उद्धव साहेबांची माफी मागावी आणि हे षडयंत्र त्वरित थांबवावं, अन्यथा महाराष्ट्रातला शिवसैनिक पेटून उठला तर ती परिस्थिती त्यांना आवरता येणार नाही. याला जबाबदार केवळ आणि केवळ भाजप आणि devendra fhadnvees असतील. एकतर महाराष्ट्रामध्ये जाती जातीची भांडणं लावून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करतायत, हिंदू मुस्लिम भांडणं लावून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करतायत, त्यात परत ह्याची भर पडून महाराष्ट्रात अशांतता प्रस्थापित जर झाली तर त्याला एकमेव devendra fhadnvees कारणीभूत असतील. आम्हा शिवसैनिकांसाठी आमचं दैवत uddhav thakre आणि आदित्य साहेब ठाकरे आहेत. यापुढे जर यांच्या प्रतिमेवर चिखल उचलण्याचा प्रयत्न जर भारतीय जनता पार्टीने केला तर आम्ही शिवसैनिक त्याच्या 10 पट उत्तर त्यांना देण्यास बांधील आहोत. येत्या विधानसभेला भाजपचा पूर्ण या राज्यात सुपडा साफ करून आम्ही तो विजय महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं उद्धव साहेबांच्या नेतृत्वाला समर्पित करू, ही आज आम्ही शपथ घेतो.